तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चोगले तुमचा स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसानंतर झालं परसर नेटला, 1-1.5 वाजला आहे दुपारचा आणि निघालो आम्ही भरडखोल बंदरावरून. व्ह्यू बघा कसला आहे भरडखोल. तर आम्ही भरडखोल बंदरातनं निघालोय. हे बघा इथला व्ह्यू बघा कसला आहे. इकडे आपला रुद्राक्ष फायबर सुद्धा आहे. आणि आज खूप दिवसानंतर चाललो आहे. तर आम्ही खूप दिवसानंतर मिनी पर्सन एटची व्हिडिओ बनवतो आज. आमचा मावरा दिसला आहे आणि रेडी आहेत सगळे आहेत. बारक्या पागे आहे. मावरा बघायची टेक्निक वेगळी असते. बघा ते पुढे जो उभा आहे ना पागी बोलतो त्याला, तो मावरा बघत असतो की कसा चाललाय काय चाललाय तो. त्याच्यानंतर बाकीचे रेडी असतात. जेव्हा तो पुढचा बोलला की आर्या तर आर्या, सगळा त्याच्यावर गेम असतो. बघा हे मावरा दिसतो का तुम्हाला? डायरेक्ट आमचे रापण आर्या झाली इथून. आणि इथून पूर्ण 1-2 मिनिटात रापण मारून होते स्पीडवर. अशा प्रकारे आमची रापण मारून होत असते. दिसतंय का मावरा धावताना? तर आपण मारून झाली आहे आणि आपला मावरा बघ काय हे पेड आहे आणि हे भजंग छोटे छोटे दोन आहेत. फार ओढायचे बघ इथे. माशांचा.
मावरा. फेरो मारून झालाय, मावरा पण दिसते आहे बघा. कापणीतला किती येईल ते माहिती नाही, फक्त ओढून झाल्याशिवाय काय समजणार पण नाही किती येईल ते. बघा इथे पण आहे मावरा, काय येईल ते सांगू शकत नाही. तुम्हाला तिकडे दाखवतो पुढे जाऊन आता. ते बघा कसला मावरा काय तर बघा. दिसतंय. हे पाय एकाशी मावरा चालला तर काय दिसेल, सगळं एकाशी आहे ना. जिवंत जिवंत मावरा. हा बघा बांगडा, बघा बांगडा, हा बांगडा जिवंत बघा, जिवंत. तर मित्रांनो खूप दिवसानंतर व्हिडिओ बनते, बरेच दिवस बनवली नव्हती, आज बनवली आहे. बघूया मी किती प्रतिसाद देता या व्हिडिओला. जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. बघूया आपली व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचते ती. अजूनपर्यंत 2Kच्या वरती गेली नाही कुठली व्हिडिओ, इतर व्हिडिओ पोहोचते लाखाच्या वरती. वरणाची स्पीड कमी, मावरा कमी असल्या कारणाने सध्या तरी ह्या धंद्याला मावरा नाही आहे. तरी पण आज बरेच दिवसानंतर आलो आहे, कारण कुठल्या धंद्याला मावरा नाही. बघूया किती जमतंय ते. इथे टोल आहे, इथे बघा टोल, टोल आहे इथे. धरू का, धरू का, धरू का तुला, धरू का? टोल आहे इथे, टोल. बहुतेक अजून 2 पार्ट बाकी आहेत ओढायचा. बाकीचा नजारा बघा, पाट पवतोय मावरा, पवतोय. हे बघ, दिसतंय का तुम्हाला, दिसतंय का? थोडा थोडा पवतोय.
श्री जिवंत मावरा पावताना भारी दिसतंय ना? ते म्हणून काय अर्थ आहे. मित्रांनो, बघू शकता ते मांड बांधलेला आहे, मांड बांधलेला आहे आणि इथे एक दोन पाट बाकी आहेत. ते खेचून झाल्यावर आपण बघू किती मावरा येते. बघा मावरा. मित्रांनो, डिंगीतला एवढा हलवतोय ना, मोबाईल कधी पण पाण्यात पडेल, गॅरंटी नाही मोबाईलची. कधी मोबाईल पडेल पाण्यात माहिती नाही. कोलंबी, जिवंत कोलंबी. टाइमपास टाइमपास कोलंबी पकडूया, कालवणासाठी तरी होईल. हे बघा, आता दिसेल मावरा व्यवस्थित. दिसतंय का आता मावरा? शेवट मांडार आला. हे बघा, नंतर मावरा आता मांड बहुतेक आलाय. मावरा दिसतंय, थोडा थोडा पवताना दिसतंय. मांडार गेलं की वाटवलं, थोडासाच मांड बाकी राहिलाय. आणि हिला डिंगी में सॉलिड दिसतंय मावरा आता दिसतंय. पण काठी घ्या अशी, तू काठी लाव अशी. काय ते बघूया, थोडासा येईल काय. जिवंत मावरा.
बघा पुढचं कुठं, पुढचा वर, पुढचा आरकोंडा. मांडाचा मावरा. ते सुकवल्याशिवाय समजणार नाही किती आहे ते. हे खरवायला लागेल तुझा. बोल बघा. हे कर पुढचा, पुढचा खरवा, पुढचा खरवा. हा पुढचा, पुढचा नालीरचा. तर बघू शकता आपल्याला 400 ते 500 किलो मावरा होईल हा. आणि हा बघा बांगडा, कोलंबी, माकुल, बजंग इत्यादी मावरा मिक्स आहे त्याचा बांगडा वगैरे. बघू हिला कसा घ्यायचा तो बघूया आता. रस्सा बरोबर बांधत ना मी वाटतं. तुमच्या इकडे हिला काय बोलतात? आमच्या इकडे तिला पेर बोलतात, कोणत्या इकडे वाशी बोलतात. बांगडा आहेच. पहिला झिला गेला आणि आमचा रिंग तुटलाय. आणि आपल्याला आज पापलेट सुद्धा भेटलाय छोटाला. हा बघा एक मस्त असा पापलेट आणि माकली आणि चोलट, चोलट, ही स्पेशल बांगडा. अजून मावरा घ्यायचा आहे थोडासा. आपण वरून झाली 400-500 किलो मावरा आलाय आणि आता बाकीचा आटपाटप करतायत.
अगोदर मारू पाहिजे तर भावना टाकायला बोलते टाकला पण नाही हो. हायला नाही आला होता.